खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. बाय दादा आशाताई म्हणत आहेत. आशाताई, खूप खूप धन्यवाद. मी हो वेळ आहे जेवायला, भांडी घासते. चालेल आशाताई, चालेल. घासा भांडी, भांडी घासा आशाताई. आहे चालू लाईव्ह आपली चालूच आहे आता. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मंजिलें अपनी जगह है, रास्ते अपनी जगह है. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. सुनील वासवा, सुनील वासवा जी, धन्यवाद धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय सीताराम जी की. सीताराम जी की नहीं है, राधे कृष्ण है भाई जी, राधे कृष्ण है. राधे कृष्ण, राधे कृष्ण. आपका खाना हो गया क्या भैया? मेरे लाइव में आपका स्वागत है. आपका खाना हो गया क्या भाई? मेरे लाईव्ह में आपका स्वागत है. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुनील.